मित्रांनो, आज आपण एका छोट्याशा बेडूक मामाचं गाणं ऐकणार आहोत बरं का. ऐका. बेडूक मामा डराव डराव, चकली खातो कराव कराव. बेडूक मामाचे मोठे मोठे डोळे, काळे काळे जणू काजळाचे गोळे. बेडूक मामाला वाजली थंडी, आईला म्हणतो दे ना बंडी. आई म्हणते थांब थांब, कोट शिवते लांब लांब. आईने शिवला शानदार कोट, बेडूक मामाचे उघडे पोट. बेडूक मामाची गंमत झाली, डुबकन पाण्यात उडी मारली. <laughs> मित्रांनो.